नमस्कार, Pranita's recipe मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर सध्या उन्हाळा सुरू आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात कैऱ्या विकायला आलेल्या आहेत आणि या कैऱ्यांचे आपण वेगवेगळे पदार्थ नेहमीच बनवतो. तर त्यात एक छानसा चटपटीत असा एक पदार्थ म्हणजे कैरीचे पापड. अतिशय छान चटपटीत असे हे पापड लागतात. चला तर आज आपण कैरीचे पापड बनवूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान हिरव्यागार आणि फ्रेश कैऱ्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला ह्या सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला याची वरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, या पिलरच्या साहाय्याने या प्लेटमध्ये मी ही सर्व साल काढून घेते. तर बघा, इथे चारही कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या कैऱ्यांचा मगज काढून घ्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने. तर बघा, ह्या गावरान कैऱ्या आहेत आणि या कैऱ्यांना मगज थोडा कमी आहे, त्यामुळे मी एक kairi आणखी यामध्ये घेतलेली आहे. जर आपण नीलम आंबा घेत असाल तर त्याला गर खूप असतो. आता बघा, या 5 कैऱ्यांचा एवढा गर इथे आपल्याला मिळाला आहे, म्हणजे साधारण इथे 600 ग्रॅम या कैऱ्या झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 ते 3 काढू शकता. आता बघा, 3 शिट्ट्यांनंतर इथे हा कैरीचा गर खूप छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा थोडा जास्त शिजला आहे तरीही काही प्रॉब्लेम नाही. आता आपण एका सोप्या प्रोसेसने याला बारीक करून घेणार आहोत. इथे एक मी चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये हा कैरीचा गर घालायचा आहे आणि त्या चाळणीच्या साहाय्याने याला छान गाळून घ्यायचा. म्हणजे कैरीच्या गरामध्ये जे धागे असतात, कारण ही परिपक्व kairi आहे त्यामुळे यामध्ये धागे असणारच, तर ते वरती राहतात चाळणीवर आणि आपल्याला छान असा प्लेन गर मिळतो आणि तसाच गर आपल्याला पापडांसाठी लागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असा एकसारखा प्लेन गर आपल्याला मिळालेला आहे आणि हे जे धागे आहेत ते चाळणीवर राहिलेले आहेत. आता चाळणीला खालून जो गर राहिला आहे तो या प्रकारे चमच्याने काढून घ्यायचा. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये हा गर घालायचा आहे. तर कैऱ्या थोड्या परिपक्व होत्या त्यामुळे कैरीचा आतला रंग थोडा पिवळसर झालेला आहे. आता हा गर आपल्याला एकसारखा मीडियम टू लो गॅसवर गरम करत ठेवायचा आहे.
आता या स्टेपला आपल्याला इथे साखर घालायची आहे. तर इथे मी 5 चमचे साखर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्त आपण घेऊ शकता. आता हे एकसारखं याच पद्धतीने हलवत राहायचं, नाहीतर ते कढईच्या बुडाला चिकटू शकतं. तर तुम्ही बघू शकता एक साधारण 4-5 मिनिटांनंतर हा गर घट्ट झालेला आहे. यामध्ये मी थोडा कैरीचा रंग येण्यासाठी मस्त हिरवा रंग घातलेला आहे. जर तुम्हाला रंग आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर बघा इथे या प्रकारे हा कलर आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रणसुद्धा छान तकाकायला लागलेलं आहे, चमकायला लागलेलं आहे. तर आता यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाल्याने या पापडांना आणखी छान चटपटीत अशी चव येते. तर आवडीनुसार तुम्ही यामध्ये मिरेपूड घालू शकता, लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एक ताट घेतलं आहे, त्याला मी तूप लावून घेतलं आहे थोडं. तर तूप नाही लावलं तरीसुद्धा पापड निघतो, तरी पण थोडंसं तूप आपण ताटाला लावून घ्यायचं आहे. आणि आता यावर हे मिश्रण आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जास्त पातळ पापड हवे असतील तर आपण 2 ताटांमध्ये सुद्धा स्प्रेड करू शकता. आणि मिश्रण या प्रकारे पातळच हवं, म्हणजे छान असे पातळ पापड तयार होतात. बघा रंग किती छान, अगदी कैरीसारखा हिरवा खूप सुंदर दिसतो आहे. त्या पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण स्प्रेड करून घेऊया. तर हे मिश्रण शिजवत असताना छान तकाकायला लागलं, थोडंसं घट्टसर झालं की त्याच वेळेस बंद करायचा, नाहीतर ते कच्चं राहू शकतं. तर आता बघा या पद्धतीने आपण हे संपूर्ण ताटामध्ये छान पसरून घेतलंय. अगदी छान पातळ असा लेयर तयार झालेला आहे. तर आता हे पापड तुम्ही उन्हातसुद्धा सुकवू शकता आणि फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. फॅनखाली साधारण 3 दिवस लागतात आणि उन्हामध्ये जास्त ऊन असेल तर 2 दिवसातच हे पापड छान वाळून तयार होतात. तुम्ही ते बघू शकता. तर बघा इथे फॅनखाली मी 3 दिवस सुकत घातलेले होते पापड. तर आता या प्रकारे हा पापड छान असा सुकलेला आहे. आता सुरीने याच्या कडा या प्रकारे आपल्याला थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे ताटापासून. तुम्ही ते बघू शकता छान अलगद हा पापड निघतो आहे, कडा सुटत आहेत. आता या प्रकारे ताटातून हा पापड हळूहळू काढून घ्यायचा आहे. बघा किती चटकन हा पापड निघतो आहे आणि बघता क्षणी तोंडाला पाणी यायला लागलेलं आहे. बघा अतिशय छान चविष्ट चटपटीत हा पापड तयार झाला आहे. बघा तर बघा हा पापड आता आपण या प्रकारे कट करून घेऊया हव्या त्या आकारामध्ये. तुम्ही या पूर्ण पापडाचा रोल बनवून सुद्धा ठेवू शकता. फक्त हे पापड आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करावे लागतात, वर्षभर टिकतात. ऐन वेळेस आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपण हे खाऊ शकता. खूप चविष्ट अप्रतिम होतात. आपल्याकडे घरात एखाद्या वेळेस जास्त कैऱ्या असतात त्यावेळेस असा आपण यूज नक्कीच करायला हवा. तर अगदी थोड्या सुकलेल्या कैऱ्या असल्या तरीसुद्धा त्याचा पापड खूप छान होतो. आता या पद्धतीने आपण त्याचे रोल बनवू शकता. दिसायलाही खूप छान आकर्षक दिसतात आणि लहान मुलांना प्रचंड आवडतात, मोठ्यांना तर आवडतातच. तर या पद्धतीने बघा, काही पापडांचे मी इथे रोल बनवून घेतले पीसेसचे आणि काही या प्रकारे पीस ठेवलेले आहेत. तर कैरीचे लोणचे, मुरब्बा हे आपण नेहमीच बनवतो, परंतु या उन्हाळ्यामध्ये हे कैरीचे पापडसुद्धा नक्की बनवून बघा.
आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हे माझ्या पद्धतीचं कैरीचं पन्हं आहे. मी नेहमी असंच बनवते आणि खूप छान चविष्ट होतं. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी फार उपयोगी आहे. तर चला आता आपण पन्हं बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत 2 कैऱ्या. तर या प्रकारे ह्या कमी आंबट असलेल्या कैऱ्या इथे मी घेतलेल्या आहेत. तर आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता एका कुकरमध्ये खाली पाणी घालून या प्रकारे वरती एका प्लेटवर ह्या कैऱ्या मी वाफवायला ठेवलेल्या आहेत, जे छान ह्या शिजतील या पाण्याने. आता 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ह्या छान शिजवून घ्यायच्या आहे या प्रकारे. तर बघा इथे 2 शिट्ट्यांनंतर कैऱ्या छान शिजून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे या प्रकारे चमच्याने. तर थोडं थंड झाल्यानंतरच याची साल काढायची आणि याचा गर काढून घ्यायचा. तर यातील ज्या गुठळ्या आहेत, जी कोय आहे कैरीची, ती पण आपण आता वेगळी करून घेऊया. तर या कैऱ्यांचं एक वैशिष्ट्य, याला गर खूप निघतो आणि या कैऱ्यांचं पन्हं बनवताना यामध्ये साखर जास्त लागत नाही, म्हणजे कमी गोड आपल्या पोटामध्ये जातं. तर या पद्धतीने इथे मी हा पल्प काढलेला आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा छान असा एकदा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा एकसारखा होईल. यातले जे धागे आहेत किंवा ज्या गुठळ्या आहेत त्या प्लेन होतील. तर इथे तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हे करू शकता, पण मिक्सरमध्ये हे छान प्लेन असं तयार होतं, तुम्ही बघू शकता. या प्रकारे बघा आता हा गर एकसारखा झालेला आहे. आता आपण याला फोडणी घालूया. यासाठी मी अर्धा चमचा तूप घातलं आहे, त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी जिरं घालते आहे. तर या फोडणीमुळे या पन्ह्याची चव जास्त वाढते, म्हणून मी इथे पन्ह्याला फोडणी देत असते. तर या प्रकारे हे छान तडतडलं आहे. आता यामध्ये आपण हा जो पल्प आहे, जो गर आहे कैरीचा, तो आपण घालणार आहोत. आता हे घट्ट आहे, तर यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला पन्हं ज्या पद्धतीचं हवं, घट्ट पातळ, त्यानुसार.
यामध्ये मी 7 ते 8 चमचे साखर घालते आहे. तर साखरच्या ऐवजी आपण गूळही घालू शकता, तरी ते खूप छान होते चवीला, फक्त रंग त्याचा थोडासा लालसर होतो. आता या ठिकाणी आपल्याला थोडं चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा इथे तयार आहे आपलं कैरीचं छान स्वादिष्ट चविष्ट बहुगुणी पन्ह. तर हे पन्ह तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. आज आपण कैरीचा अतिशय सोप्या पद्धतीने परंतु भरपूर दिवस टिकणारा मुरब्बा बनवूया. करायला फार सोपा आहे, चवीला अप्रतिम लागतो. यामध्ये आपण कोणत्याही फूड कलरचा वापर केलेला नाही, तरी पण बघा कलर किती सुंदर आलेला आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा कैऱ्यांचा मुरब्बा बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. तर या प्रकारच्या मी तोतापुरी कैऱ्या इथे घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या चवीला कमी आंबट असतात आणि मग या मुरब्ब्यासाठी आपण साखर पण कमी घातली तरी चालते. आता या प्रकारे आपण कैऱ्या स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे. तर मुरब्बा आपण 2 पद्धतीने बनवू शकता, साखर वापरून किंवा गूळ वापरून. तर आज आपण साखर वापरून मुरब्बा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आता या प्रकारे आपण दोघंही कैऱ्यांची साल इथे काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या किसणीने या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर आपल्याकडे जी किसणी अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. छान लांब लांब किस झाला तर फारच उत्तम. आता या पद्धतीने इथे मी दोनही कैऱ्या किसून घेत आहे. तर kairi किसताना या प्रकारे वरून खालीच किसावी, म्हणजे छान लांबट किस आपल्याला मिळतो. आणि अगदीच आपल्याला जामसारखा अगदी बारीक मुरब्बा हवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ह्या कैऱ्या बारीक करून घेऊ शकता. आता बघा या पद्धतीने इथे मी दोनही कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. आता एवढा किस आपला इथे तयार झालेला आहे. हा किस आपण एका वाटीने किंवा मेझरिंग कपने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा मेझरिंग कप वापरत आहे. या प्रकारची वाटीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तर साजूक तुपामुळे मुरब्ब्याची चव खूप छान लागते. आता या मेझरिंग कपने किंवा वाटीने आपण हा किस मोजून घेऊया. तर इथे या पद्धतीने बघा मी मेझरिंग कपने हा किस मोजून घेत आहे. आता मोजलेला किस आपल्याला या मेल्ट झालेल्या तुपामध्ये घालायचा आहे कढईमध्ये. तर अशा प्रकारे इथे आपला संपूर्ण किस 3 वाट्या आहे, बघू शकताय. आता हा किस आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत, म्हणजे साजूक तुपाची चव या किसामध्ये छान उतरते. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू लो ठेवायची आहे.
तर इथे बघा, थोडासा रंगसुद्धा आपल्याला किसाचा चेंज झालेला दिसत आहे, थोडासा मऊ झालेला आहे तुपात परतल्यामुळे किस. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे आपण 3 वाटी किस घेतलेला आहे, तर त्यासाठी आपण 1.5 वाटी साखर घालूया. तर ह्या कैऱ्या कमी आंबट चवीच्या आहेत, त्यामुळे 1.5 वाटी साखर पुरेशी आहे. जर आपण आंबट कैऱ्या घेतल्या तर आपण 2 वाट्या साखर वापरावी. बघा, इथे मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे. आता एकसारखं आपण याच प्रकारे हलवत राहूया. तर या कैरीच्या मुरब्ब्याची चव फारच अप्रतिम लागते, अगदी आपण वर्णनसुद्धा करू शकत नाही. म्हणजे आंबट कैरीची चव आणि त्यामध्ये गोड चव, खूप छान असं कॉम्बिनेशन होतं आणि प्रत्येकाला हवं हवं असं वाटणारा हा मुरब्बा आहे. त्यामुळे वर्षभर आपण नक्कीच असा बनवून ठेवायचा एकदा तरी. आता बघा, इथे साखर पूर्णपणे विरघडलेली आहे. तर या पद्धतीने आपण मीडियम गॅसवरच एकसारखं परतत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण मग कढईच्या बुडाला लागेल. तर हळूहळू साखरमध्ये हा कैरीचा किस छान असा शिजतो आणि अगदी थोडासा घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच परतत राहायचं आहे. अगदी घट्टसरसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं नाही, नाहीतर मग मुरब्बा थंड झाल्यानंतर घट्ट होतो, मग तो जास्तच घट्ट होईल. तर या मुरब्ब्यालाच कोणी मुरंबा म्हणतं, साखर आंबा म्हणतं किंवा जॅम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आता बघा, मिश्रणसुद्धा आपलं छान असं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं आपल्याला या प्रकारे मीडियम टू हाय गॅसवर लागतात. म्हणजे साखर लवकर मेल्ट होऊन घट्ट व्हायला सुरुवात होते आणि कैरीचा किस छान पातळ असतो, त्यामुळे वेळ लागत नाही. आता मुरब्ब्याची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा साखरेमध्ये कुटून घेतलेली इलायची पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा इथे मी भाजलेल्या लवंगची पावडर घातलेली आहे. तर याऐवजी आपण अख्ख्या लवंगसुद्धा तुपामध्ये तळून घालू शकता. म्हणजे सुरुवातीला आपण कढईमध्ये तूप गरम करून घेतलं, त्यामध्येच 3 ते 4 लवंगा घालायच्या, म्हणजे मुरब्बा टिकायलासुद्धा लवंगमुळे मदत होते आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता बघा, मिश्रण आपल्याला बऱ्यापैकी घट्ट झालेलं दिसत आहे. साधारण इथपर्यंत आपल्याला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत. आता मुरब्बा परफेक्ट तयार झाला हे कसं ओळखावं, तर आपण अगदी थोडासा या प्रकारे हा साखरेचा पाक बोटांमध्ये घ्यायचा आहे. बघू शकताय, अगदी आपल्याला तार तुटताना दिसत आहे, म्हणजे आपला हा मुरब्बा अगदी तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मुरब्बा बनवला तर हा 100% वर्षभरापेक्षाही जास्त दिवस टिकतो, अजिबात बुरशी लागत नाही, खराब होत नाही. आणि या रेसिपीने अशा पद्धतीने जर आपण मुरब्बा बनवला तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, हा बाहेरच वर्षभर त्यापेक्षा काळ टिकतो. आता बघा, आपण गॅस बंद केलेला आहे. आता हा मुरब्बा आपण थंड होऊ देऊया. या पद्धतीने इथे मी त्याला पसरून घेतलेला आहे. बघा, रंग किती छान सुरेख आलेला आहे. तर आपल्याला अगदीच ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये ग्रीन फूड कलरसुद्धा ॲड करू शकता. बघा, आता हा आपला जॅम थंड झालेला आहे आणि बघू शकताय थंड झाल्यानंतर थोडा घट्टसुद्धा झालेला आहे.
तर आता हा आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा आहे. काचेच्या बरणीमध्ये हा मुरब्बा जास्त काळ टिकतो. आपण प्लास्टिकची बरणीसुद्धा वापरू शकता, परंतु काचेची वापरली तर फारच बेस्ट. आता इथे मी सर्व करण्यासाठी हा मुरब्बा बाउलमध्ये काढत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे या जॅमचं आणि खायला अप्रतिम आहे. अगदी तासा दोन तासातच एवढा मुरब्बा संपेल, इतकी छान अशी टेस्ट या मुरब्ब्याची आहे. तर हा जॅम पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या केलेल्या बरणीमध्ये घालायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही या पद्धतीने जर मुरब्बा केला तर वर्ष 2 वर्ष सहज टिकतो, परंतु खायला अप्रतिम असल्यामुळे आपल्याला इतके दिवस घेण्याची गरजच नाही, फार लवकर संपून जातो. त्यामुळे अगोदरच तुम्ही भरपूर बनवून ठेवा, अगदी किलोच्या प्रमाणामध्ये. हा मुरब्बा आपण ब्रेडसोबत मुलांना देऊ शकता. जिथे आपण टोमॅटो सॉस वापरणार किंवा इतर आपण जॅम वापरणार, त्याऐवजी हा कैरीचा जॅम फारच उत्कृष्ट आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. कैरीमध्ये भरपूर प्रमाणात बीटा कॅरोटीन असतं, वेगवेगळे सोडियम, फॉस्फरस यासारखे क्षार असतात जे आपल्या शरीराला फार आवश्यक आहे. त्यामुळे या प्रकारचा हेल्दी जॅम आपण आपल्या मुलांना नक्की बनवा. तर आजची ही कैरीच्या मुरब्ब्याची रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअरसुद्धा नक्की करा. तर यापूर्वीसुद्धा चॅनलवर कैरीचे वेगवेगळ्या पदार्थांच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या रेसिपीजसुद्धा तुम्ही नक्की बघा. आत्ताच मी काही दिवसांपूर्वी अगदी इन्स्टंट कैरीचं लोणचं अपलोड केलेलं आहे. त्यानंतर कैरीचे पापड यासारख्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, नक्की बघा. तर आज वेळात वेळ काढून आपण सर्वांनी माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.